daryapur ते अंजनगाव मार्गावरील दामिनी हॉटेलजवळ गुरुवार रोजी सायंकाळी 9 वाजताच्या सुमारास एक महिला ही रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाने त्या महिलेला पाठीमागून धडक दिली व त्या धडकेत सदर महिलेचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. daryapur ते अंजनगाव मार्गावरील पुनर्वसन बाबडी येथील रहिवासी महिला सरला शंकर सावळे वय 50 ही रस्ता ओलांडत असताना पाठीमागून भरधाव वेगाने अज्ञात वाहन आले व त्या वाहनाने सदर महिलेला धडक दिली. या धडकेत ती महिला गंभीर जखमी झालेली होती. जखमी महिलेला मार लागल्याने घटनास्थळीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. सदर अपघाताची माहिती रुग्णसेवक सचिन शेलारे यांना मिळताच त्यांनी आपल्या खासगी रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळ गाठले व मृत्यू महिलेला daryapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी सदर महिलेला मृत्यू घोषित केलेला आहे.